बांगलादेशी विरोधातील कारवाईला आणखी वेग आलेला आहे. मुंबईमध्ये जवळपास चोवीस तासामध्ये वीस बांगलादेशींवरती कारवाई करण्यात आली आहे. सैफ अली खानचा हल्लेखोर बांगलादेशी असल्यानं पोलीस अलर्ट झाले आहेत. अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणातील आरोपी बांगलादेशी निघाल्यानं बांगलादेशी विरुद्धच्या कारवाईला आणखी वेग आलेला आहे. मुंबई पोलिसांनी बांगलादेशींची सध्या धरपकड सुरू केलेली आहे आणि यामध्येच परिमंडळ एक मधील चौदा पथकांनी चोवीस तासामध्ये वीस बांगलादेशींवरती कारवाई केली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, चोवीस तासामध्ये वीस बांगलादेशींवरती कारवाई करण्यात आलेली आहे, सविस्तर तपशील.
तिथंच मुळात पाहायला गेलं तर सैफ अली खान यांच्यावर जो हल्ला झाला होता तो आरोपी जो आहे बांगलादेशी निघाला आणि त्याचमुळे कुठेतरी प्रशासनाला आणि पोलीस अलर्ट जे आहे ते त्यांना जाग गेलेली आहे. बांगलादेशी विरुद्ध जी कारवाई आहे ती सुरू झालेली आहे, मोहीम त्यांनी घेतलेली आहे आणि मागील चोवीस तासात वीस बांगलादेशींवर कारवाई केलेली आहे, धरपकड त्यांची झालेली आहे आणि पुढील काही दिवसात अजून बांगलादेशी जे आहेत ते पकडण्यामध्ये पोलिसांना यश देखील येणार आहे, कारण की जो त्यांचा पूर्ण ग्रुप आहे आणि ज्यानुसार त्यांचे सूत्र चालतात त्यानुसार सगळी माहिती जी आहे ती मुंबई पोलिसांना मिळत आहे आणि त्याच अनुषंगाने धरपकड जी आहे ती सुरू आहे. आज देखील पंधरा ते वीस बांगलादेशी पकडण्यात जाण्याची माहिती जी आहे ती देखील मिळत आहे आणि मुंबईमधनं बांगलादेशींची संख्या कमी करण्यासाठी आणि त्यांच्यावर कारवाई करून त्यांना परत त्यांच्या मायदेशी पाठवण्यासाठीचे हा सर्व हालचालींना आता वेग आलेला आहे.
अगदी अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तेजस.
बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.